नमस्कार, आपण पाहताय ADARSH MAHARASHTRA NEWS. विशेष सेवाबद्दल सेवानिवृत्त विशेष शिक्षक वाघमारे यांचा सन्मान. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आयोजित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सवात सन्मान. मूकबधीर शाळेचे सेवानिवृत्त शिक्षक भगवान वाघमारे यांचा गौरव. श्री भगवान वाघमारे हे उमरगा शहरातील निवासी मूकबधीर शाळेत 32 वर्षे विशेष शिक्षक तथा मुख्याध्यापक म्हणून प्रामाणिकपणे व पूर्ण निष्ठेने सेवा दिली. ज्यांना ऐकता येत नाही, बोलता येत नाही, अशा मूकबधीर विद्यार्थ्यांना अक्षरांची ओळख निर्माण करीत विद्यार्थ्यांना सुसंस्कृत व सृजनशील बनविण्यात मोठे योगदान दिले असून 31 मार्च 2025 रोजी ते सेवानिवृत्त झाले. त्यांच्या कार्याची दखल घेत वंचित बहुजन आघाडीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मूर्ती, शॉल, श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे नेते रामभाऊ गायकवाड, डॉक्टर RD Shendge, ज्येष्ठ नेते हरीश डावरे, वंचित बहुजन आघाडीचे धाराशिव जिल्हा प्रभारी ॲडव्होकेट रमेश गायकवाड, माजी जिल्हा परिषद सदस्य कैलास शिंदे, मिलिंद रोकडे, डॉक्टर स्नेहा सोनकाटे, स्वप्नील जवळगेकर, डॉक्टर चंद्रशेखर गायकवाड, ॲडव्होकेट हिराजी पांढरे, युवराज जोगे यासह इतर मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन भैरवनाथ कानडे यांनी केले. श्री भगवान वाघमारे यांचा सन्मान व गौरव झाल्याबद्दल बहुजन रयत परिषदेचे महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष बालाजी गायकवाड, तानाजी गायकवाड व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मित्रपरिवारातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. तसेच समाज बांधिलकी जपून विविध क्षेत्रातील मान्यवरांनी सेवानिवृत्ती सत्कार केला आहे. जिल्हा समाज कल्याण अधिकारी माननीय खमितकर साहेब तसेच विशेष शिक्षक जगदीश सुरवसे, नानजकर मॅडम, लिपिक मोरे सर इत्यादींनी सेवापूर्ती सत्कार केला. असेच नवनवीन अपडेटसाठी पाहत रहा ADARSH MAHARASHTRA NEWS.